आजी माजीच्या कामाबद्दल यांनी बोललंय की संस्था पुरवल्या, संस्थेचं कामकाज नीट नाही. मग त्या संस्थावर यांनी पॅनल टाकलं नाही, कुठली भूमिका घेतली नाही, कधी विरोध केला नाही. त्या गोष्टी वेगळ्या. यांनी काय म्हणले आजी आमदारावर तर निकृष्ट दर्जाची कामं केली, फक्त रस्तेच केले किंवा कमिशनसाठीच रस्ते केले, कुणाला तरी काम देण्यासाठीच केले. मग त्या कामाला त्यांनी कुठलाही बाबा माहिती अधिकार किंवा त्यांची विरोधक म्हणून जबाबदारी होती ना काम ह्या गोष्टी.
तो एवढ्याच उंचीचा आहे, जास्त नाही. तो
आणि आता चालूला तिसरा पर्याय लोकसभेपासून लक्षात आलाय, सगळ्या जनतेत लोकांची मागणी आहे की आपल्याला तिसरा पर्याय पाहिजे.
संबंधित बोलणारा.
हे 6 महिन्याचं बोलतो हा, म्हणून आपण प्रवीण भाईंना साथ देत आहे. आणि पवार साहेबांचं एक वक्तव्य आहे बघा, 8-10 दिवसापासून बारामतीत गेले. पवार साहेब म्हणले मी 4 वेळा मुख्यमंत्री झालो, अजितदादांना 30 वर्ष दिलं बघायला, आता नवीन संधी द्या, नवीन युवकाला संधी द्या. आज आहेत मी आवाहन करतो इंदापूर तालुक्यातील शेतकरी, कामगार, युवक वर्गांना, महिला वर्ग सगळ्यांना की आता इंदापुरात काय करायचं, आपण नवीन चेहऱ्याला संधी द्यायची. हे आणि मयूरदादांनी सांगितल्याप्रमाणे चेहरा बघा, त्या दोन उमेदवारांचा चेहरा बघून आणि आपल्या उमेदवाराचा चेहरा बघा, कोणता तुम्हाला फ्रेश वाटतोय ते सांगा. त्या दोघांचं चेहरा रडल्यासारखं झालंय, अजिबात कॉन्फिडन्स नाहीये त्यांच्यावर. त्याच्यामुळं हा आपण प्रवीण भैया माने यांच्या किटली समोरच्या बटन दाबून दोन बाजू डाव्या आणि उजव्या बाजूच्या किटली समोरचं चिन्हाचं बटन दाबून आपण भैयांना साथ द्यायचे, हे मी संपूर्ण तालुक्याला, युवकांना आणि माझ्या काँग्रेस प्रेमी लोकांना आवाहन करतो.
नमस्कार. सर्वप्रथम आपल्या पत्रकार बांधवांचं मी आपण सगळीजण या ठिकाणी आमच्या विनंतीला मान देऊन उपस्थित राहिल्याबद्दल सगळ्यांचं मनापासून आभार मानतो. माझ्या अगोदर ज्यांनी आपल्याला इथं मार्गदर्शन केलं ते आमचे सहकारी मित्र व कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती सन्माननीय मयूरदादा पाटील व सन्माननीय सर्व व्यासपीठ. वेळ खूप जास्त झालेला आहे आणि खऱ्या अर्थानं आज आपल्या परिवर्तन विकास आघाडीला मातंग एकता आंदोलन संघटना यांचा या ठिकाणी विशेषतः आपल्याला पाठिंबा त्यांनी दिलेला आहे. त्यांनी इथं मार्गदर्शन केलं ते काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस सन्माननीय तानाजी भोंगळे यांनी आपल्याला या ठिकाणी पाठिंबा दिला आहे. त्याचबरोबर त्यांनी आपल्याला पाठिंबा दिला आहे चक्रधर सूर्यवंशी, राहुल आचरे, निमगाव केतकीचे शाहिद मुलानी, सूरज मुलानी, सूरज मिसाळ, बाळू मिसाळ, सनू मिसाळ, काळूराम मिसाळ या सगळ्यांनी आपल्या परिवर्तन विकास आघाडीला विश्वास दाखवून आपण पाठिंबा दिल्याबद्दल मी त्यांचं मनापासून स्वागत करतो, आभार मानतो. त्याचबरोबर आपल्या सगळ्यांना माहिती आहे, परिवर्तन विकास आघाडी ही जी आपली आघाडी, या आघाडी.
पत्रकार बांधवांना सुद्धा लक्षात आलं असेल की किती हे इलेक्शन हे सर्वसामान्य नागरिकांनी या हातामध्ये घेतलेलं आहे आणि ह्याचं सगळ्याचं यश जे आहे ते सगळं आताच्या नागरिकांना, मतदारांना या ठिकाणी यश जातं. आणि परिवर्तन विकास आघाडीचा जन्म 23 तारखेचा आहे, ज्या दिवशी आपण फॉर्म भरला त्या दिवशी, बरोबर आहे. आणि त्याचं नाव ठेवायचा कार्यक्रम झाला कधी? 4 तारखेला माघारी घ्यायचा दिवशी, बरोबर. आणि आज प्रतिसाद जेवढा एवढा आहे की नागरिकांच्या आशीर्वादामुळे प्रतिसाद आहे. आणि तदनंतर याच्यामध्ये अनेक सहकाऱ्यांनी आम्हाला पाठिंबा, कोरेगाव विजय रणसंग्राम सेवा संघ शरद नाना चितारे यांनी आम्हाला या ठिकाणी पाठिंबा दिला. त्याचबरोबर Republican Party of India Athawale गट यांची विक्रम भाऊ शेलार यांनी पाठिंबा दिला. बहुजन समाज पार्टी माधुरीताई लोंढे यांनी पाठिंबा दिला. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते विजय बापू गायकवाड यांनी पाठिंबा दिला. पीपल्स रिपब्लिकन पार्टी कवाडे गट सुनील सोनवणे, राहुल सोनवणे यांनी पाठिंबा दिला. वंचित बहुजन आघाडीचे त्यांनी पाठिंबा दिला. सत्यशोधक बहुजन आघाडीचे राहुल लोखंडे यांनी पाठिंबा दिला. दलित महासंघ आघाडी बाळासाहेब पाटोळे यांनी पाठिंबा दिला. पुणे जिल्हा माळी महासंघ यांनी पाठिंबा दिला. वीर फकीरा शक्ती सेना यांनी पाठिंबा दिला. इंदापूर समाज संघटना सुरेश सुतार यांनी पाठिंबा बांधवांना दिलेला आहे. त्याचबरोबर मानव अधिकार संरक्षण संघटना सदस्य पुणे जिल्हा किट्टू नरोटे पाटील यांनी पाठिंबा दिलेला आहे काझडचे. मला वाटतं हे पाठिंबा पहा तुम्ही की चांगल्या चांगल्या पक्षाला सुद्धा या ठिकाणी असे चांगले चांगले मोठ्या राष्ट्रीय लेवलचे पक्ष आहेत, राज्य लेवलवरचे पक्ष आहेत, या लोकांनी परिवर्तन विकास आघाडीला पाठिंबा दिला आणि सगळ्यांचं. त्याचबरोबर आमचे बिभीषणजी लोखंडे साहेब यांनी या ठिकाणी यांचंही सामाजिक काम अतिशय मोठं आहे, त्यांनी या ठिकाणी आपल्याला पाठिंबा दिलेला आहे. बाकी सगळे इतर सामाजिक संघटना या ठिकाणी आहेत. बांधवांनो, खरं तर आताच मयूरदादांनी आपल्याला सखोल मार्गदर्शन केलं. मी जास्त या विषयावरती काय बोलणार नाही, पण इंदापूर तालुक्यामध्ये जे चालले दडपशाही ही या ठिकाणी सर्वसामान्य लोकांच्या या ठिकाणी गळा दाबण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे. सर्व आता आम्ही तर खूप खूप चिंतेत आहे. तुम्ही पाहिलं असेल एक दोन दिवसापूर्वी आपल्या इंदापूर शहरात तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुक्याचे अध्यक्ष, अजित पवार गटाचे तालुक्याचे अध्यक्ष, ज्यांच्याकडे जे विद्यमान सत्ता आहे अशी लोक जर प्रतिस्पर्धी उमेदवाराला म्हणत असली की आम्ही तुला फिरून देणार नाही, एकेरी भाषेमध्ये नामोल्लेख करत असली, माझ्या वडिलांना नामोल्लेख करत असली, तर माझ्या आपल्या सगळ्या कार्यकर्ते आम्ही सगळे आम्ही भीतीचं वातावरण आमच्यामध्ये या ठिकाणी पसरलेलं आहे. आणि त्याबरोबर आम्हाला, आमच्या कार्यकर्त्यांना आणि परिवर्तन विकास आघाडी सगळ्या नागरिकांना या हनुमंत कोकाटे यांच्यापासून धोका आहे. मी पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण व DYSP साहेब, PI साहेब यांना विनंती करतो की अशा धमकी जी आम्हाला जाहीर सभेमधून मिळते यांच्यापासून धोका आहे. उद्या आमच्या कार्यकर्त्यांना किंवा आम्हास काय जर झालं त्यास हे हनुमंत कोकाटे जबाबदार असतील असं आणि त्याला म्हणजे.
शेजारी बसून ते विद्यमान त्यांना सपोर्ट करतात, सगळं त्याच्यामध्ये आपल्याला व्हिडिओमध्ये दिसतंय. आपल्याला आम्ही काय बोलत नाही, आम्ही सज्जन म्हणून सगळ्या नागरिकांकडे विनंती करतोय, मतं मागतोय, पाया पडून मतं घेतोय. फक्त यांची पायाखालची वाळू या ठिकाणी घसरलेली आहे असं मला वाटतं. माझं एवढीच विनंती सगळ्याला करायची, तुम्ही तुमच्या पद्धतीने प्रचार करा. तुम्ही 20 वर्षामध्ये काय काम केलं, 10 वर्षात मतदान मागा, आम्ही आमच्या मेरिटवरती मतदान मागतो. शेवटी मतदार हा राजा आहे आणि मतदार ठरवेल की त्या आपल्या संविधानिक खुर्चीवरती कुणाला बसायचं. बांधवांनो, संविधानिक खुर्ची ही कुणाला धमकी देण्यासाठी नसती, संविधानिक खुर्ची ही जनसामान्यांची सेवा करण्यासाठी असती, लक्षात ठेवा. आणि जेव्हा परमेश्वर कुठलीही ताकद असू, सत्ता असू, पैसा असू, चांगल्या कामासाठी देत असतो. अशा धमकी जर सत्ताधारी पक्षाकडून आम्हाला मिळत असली, या गोष्टीचा मी आपल्या परिवर्तन विकास आघाडीच्या वतीनं निषेध करतो. आणि काल मयूरदादांनी सुद्धा असं स्पष्ट केलेलं आहे की आम्हाला प्रत्येक गोष्टीमध्ये या ठिकाणी आपले अधिकारी वर्ग प्रशासनाला पुढं करून आम्हाला त्रास अडवणूक देण्याचं काम या ठिकाणी सगळीजण मंडळी करत आहेत. त्यामध्ये आता सगळी सखोल मानतं मयूरदादांनी आपल्याला बोललेले आहेत, मी काही जास्त विषयावर बोलणार नाही. परंतु चिन्ह मिळाल्यापासून चिन्ह सुद्धा आम्हाला चिठ्ठी टाकून या ठिकाणी द्यावं लागलं का, तर निम्मा प्रचार आमचा किटलीवर झाला होता. त्यांना असं वाटत होतं ही चिन्ह जर नाही मिळाले यांना तर त्यांचं चिन्ह म्हणून म्हणजे, आणि परमेश्वराने आणि मतदारानं जर आशीर्वाद असला तर कुणीही या ठिकाणी पाहिलं आपण ती किटली आपल्यालाच मिळाली. पहिला ज्यांनी फॉर्म भरला प्रेफरन्स त्या पद्धतीनं आपल्याला मिळणं अपेक्षित होतं, पण त्या चिठ्ठ्या टाकल्या. आम्ही ॲडव्होकेट वकिलांना देखील या ठिकाणी उभं केलं, पण आमचं तिथं कोणी ऐकून घेतलं नाही. काल मयूरदादाने सांगितलं जागेचं सुद्धा राव, म्हणजे बघा, एक पक्ष, एकच नेते, एकच टायमिंग आणि 500 फीटावर 2 कार्यक्रम घेऊ शकतात का? नाही, उत्तर द्या. एकच तारीख, एकच वेळ, एकच नेते आणि किती अंतर आहे? मी म्हणतो निमगावला वेगळी आणि इकडे वेगळी असेल तर हेलिकॉप्टर बाबा केली म्हणत जावा, पण तुम्ही इथं एक समान तिथं एक जावा, म्हणजे आम्हाला ग्राउंड सुद्धा मिळवून देण्याचं धोरण त्यांनी आखलेलं आहे. हे जनतेची मुस्कटदाबी आहे असं मला वाटतं आणि सर्वसामान्य जनतेची मुस्कटदाबी आहे की त्यांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे. आणि आता काल तर आदरणीय हर्षवर्धनजी भाऊ पाटील यांनी काय स्टेटमेंट केलं की काय म्हणले ते, आता मयूरदादा म्हणले की बी आमची काय भाजपचे उमेदवारांनी, अहो आम्ही जनतेचा उमेदवार आहे, मी कोणत्याही पक्षाचा उमेदवार नाही, लक्षात ठेवा, जनता ठरवेल, लक्षात ठेवा. पुन्हा आणि ह्याच्यामध्ये मयूरदादा म्हणले ती खरी गोष्ट आहे की तुम्ही कुठंतरी पळस देवला गेला आणि तुमच्या कानात कोणी सांगितलं, अहो 20 वर्षात तुम्ही काय केलं जनतेला सांगा, मेरिटवर मत मागा. उगं मला आणि काल काल गावात कोण कोण दोघं तिघं जाऊन विशिष्ट लोक जाऊन काय काय प्रचार चालू केलेला आहे सगळ्या जनतेला माहिती आहे. हा, जातीवाद पसरवण्याचं काम या ठिकाणी सुरू केलं आहे. जाती जातीत गटतट निर्माण करण्याची आता कालपासून या ठिकाणी सुरुवात झालेली आहे आणि इथून पुढं अफवा पसरवण्याचं काम सुरू राहील, कुठला दमदाटी करण्याचं काम सुरू राहील.
शेवटचा पर्याय.
आता शेवटचं आता त्यांनी शस्त्र वापरायला चालू केलेले आहेत. म्हणजे अफवा पसरवणे, दमदाटी करणे, आमच्या कार्यकर्त्याला या ठिकाणी दमदाटी करणं, दम देणं. मला पोलीस अधिकारी यांना हात जोडून विनंती करायची आहे की आम्हाला संरक्षण द्या. आम्हाला काही लोक धमक्या देतात, कार्यकर्त्यांना धमक्या मिळत आहेत, त्यामुळं नाही तर आम्हाला एक जे संविधानिक पद्धतीनं या ठिकाणी न्याय मार्गानं आम्हाला न्याय मागावा लागेल. आम्ही जनतेसमोर गेलं, बाबा आम्ही ह्याच्या अगोदर काय केलं, माझी पार्श्वभूमी काय आहे आणि 5 वर्ष जर तुम्ही आम्हाला संधी दिली तर आम्ही काय करू.
आम्ही एक मिनिट थांबवतो. आम्ही लेखी आम्हाला इंदापूर तालुक्यातील चालू असलेलं वातावरण खराब करायचं नाही, त्यामुळं प्रचार भरकटण्याची सगळ्याच पक्षांची शक्यता आहे. म्हणून आम्ही मीडियाच्या माध्यमातून पोलीस प्रशासनाला या ठिकाणी विनंती करतोय, नाहीतर उद्या जर ह्याच्यावर कारवाई नाही झाली तर आम्ही लेखी सुद्धा उमेदवाराच्या वतीने त्या ठिकाणी पोलीस प्रशासनाला विनंती करणार.
बरोबर. आणि खऱ्या अर्थानं आता पाच दिवस फक्त इलेक्शनला एक संवेदनशील या ठिकाणी बूथ सुद्धा या ठिकाणी आहे. कुठले कुठले एक संवेदनशील बूथ आहे त्याची यादी आम्ही आपलं ह्याच्याकडं निवडणूक निर्णय अधिकाऱ्याकडे देणार आहेत.
कॅप्चरिंगचं प्रमाण वाढणार.
बूथ कॅप्चरिंग सुद्धा होऊ शकतात. अनेक कार्यकर्त्यांना त्या बाबतीत या गोष्टी होऊ शकतात आणि त्यांना प्रशासनाला आम्ही लेखी सुद्धा या ठिकाणी देणार आहोत. आमचं एवढंच म्हणणं आहे, जनतेनं आशीर्वाद परिवर्तन विकास आघाडीला आम्हाला सगळ्यांना या ठिकाणी दिलेला आहे. निवडणूक ही आपल्या जनतेच्या मनानुसार या ठिकाणी व्हायला पाहिजे. ज्याला जी इच्छा आहे ती त्यांनी प्रकट करून पाठिंबा या ठिकाणी देण्यासाठी केला पाहिजे, अशी आमची भूमिका आहे. आणि परिवर्तन विकास आघाडी उमेदवार म्हणून एवढंच मी सांगेन की मी जनतेच्या दरबारात गेलेलो आहे, जनतेला अपील केलेलं आहे. आम्ही जे शब्द दिलेले आहेत, पाण्याचं नियोजन करू, लाईटचे प्रश्न सोडवू, रोजगारावरती तरुणाला रोजगार मिळवून देऊ, अकॅडमीच्या बाबतीत या ठिकाणी चांगल्या पद्धतीने अकॅडमी काढून हे करू, शाश्वत आरोग्य सेवा देऊया. त्याचबरोबर माझ्या दिव्यांग बांधवांचे जे काही योजना आहेत ते तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी काम करू. ज्येष्ठ नागरिकांच्या योजना आम्ही या ठिकाणी केंद्र सरकारच्या, राज्य सरकारच्या लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करू. आणि अल्पसंख्याक समाज, ऊसाचा प्रश्न जो आहे त्या संदर्भामध्ये आम्ही या ठिकाणी काम करू. त्याचबरोबर दलित वस्ती संदर्भातले जे काही काम असतील ते खेडेपाडी पाडण्यापर्यंत काम करण्यापर्यंत प्रयत्न करू. घरकुलाचे काही प्रश्न असतील हे जे आम्ही आमच्या वचननामात, जाहीरनामात महिलांसाठी जे काय प्रश्न असतील ते सगळे आम्ही येणाऱ्या 5 वर्षात जनतेने जर आशीर्वाद दिला तर आम्ही सगळी मिळून ते प्रश्न या ठिकाणी सोडवणार आहोत. आजच्या या पत्रकार परिषदेसाठी आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिला. आणि दुसरं, आपली यांनी किती ग्राउंडसाठी अडवणूक केली तरी आपली सांगता सभा ही 18 तारखेला त्याच ग्राउंडच्या अलीकडे, म्हणजे बाबा परमेश्वर साथ देतो, त्याला करायचं काय? त्यांनी हळदी कुंकाच्या बरोबर 500 मीटरवरतीच ग्राउंड रिकामं करून दिलं आपल्याला परमेश्वर. बरोबर आहे का? काय विशेष फरक पडला का हो? हा, आम्ही म्हणलं बघा बाबा तिथं बी अर्ज करते नाही तर नाही दूध संघाच्या समोर. त्यामुळं आपल्याला या सगळ्यांना सगळी पत्रकार बांधव आवर्जून या ठिकाणी उपस्थित राहिली त्याबद्दल मी पत्रकार आणि विशेषतः पत्रकार बांधवांचं परिवर्तन विकास आघाडीला सगळ्यांचं आम्हाला खूप मोठं सहकार्य लाभलं. मी पत्रकार बांधवांना माझ्या आयुष्यात कधी विसरणार नाही असं देखील आपल्या आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने सांगतो. सगळे पत्रकार बांधव उपस्थित राहिल्याबद्दल मी हात जोडून आपल्याला आभार मानतो आणि सगळ्या बांधवांना विनंती करतो की आपलं चिन्ह आहे किटली, जी चहाची किटली म्हणतो ती आपलं चिन्ह आहे आणि ते आहे 19व्या क्रमांकावर. म्हणजे डाव्या मशीनवर चिन्ह नाही, उजव्या मशीनवर. बघा चिन्ह सुद्धा उजव्या मशीनवर आलंय. आता करायचं काय, त्याला नशीबच चांगलं आहे.
प्रवीण भैया आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. प्रवीण भैया आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
बरोबर उजव्या मशीनवर 19व्या क्रमांकावर आपलं चिन्ह आहे. आपण सगळ्यांनी या ठिकाणी किटली चिन्हासमोरील बटन दाबून विजयी करावं अशा प्रकारची एक आपल्याला नम्रतेपूर्वक हात जोडून विनंती करतो. माझी.